आणि एक अतिशय धक्कादायक आणि मोठी बातमी आहे. अभिनेत्री मलायका अरोराच्या वडिलांनी आत्महत्या केल्याचं समजतंय. वांद्रे येथील इमारतीवरून उडी घेऊन त्यांनी आत्महत्या केल्याचं समजतंय. अल्मेडा पार्क या इमारतीच्या 6व्या मजल्यावरून त्यांनी उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे. आत्महत्येचं कारण अद्यापही समजलेलं नाहीये. अभिनेत्री मलायका अरोराच्या वडिलांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. वांद्रेतील इमारतीवरून उडी घेऊन त्यांनी आपलं जीवन संपवलेलं आहे. अभिनेत्री मलायका अरोराच्या वडिलांनी इमारतीच्या 6व्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केल्याचं समजतंय. अतिशय धक्कादायक अशी बातमी आहे. आत्महत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. वांद्रे येथील इमारतीवरून उडी घेऊन त्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्यांनी आपलं आयुष्य संपवलेलं आहे. अल्मेडा पार्क या इमारतीच्या 6व्या मजलीवरून उडी घेऊन त्यांनी ही आत्महत्या केलेली आहे. त्या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेश बागल, सध्या आपल्या सोबत आहेत. महेश, अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. अभिनेत्री मलायका अरोराच्या वडिलांनी आत्महत्या केलेली आहे. आत्महत्येचं नेमकं कारण काय आहे आणि नक्की काय घडलेलं आहे?
बॉलिवूड अभिनेत्री आणि प्रसिद्ध मॉडेल असलेल्या Malaika Arora हिच्या वडिलांनी मुंबईतल्या राहत्या घरात सुसाईड केलेली आहे, आत्महत्या केलेली आहे. ज्या इमारतीमध्ये तिचे वडील राहत होते त्या इमारतीच्या टेरेसवरून त्यांनी उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे. 6 मजली इमारत आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. त्यांनी पंचनामा सुरू केलेला आहे आणि त्या ठिकाणी Malaika Arora हिच्याबद्दल जे काही सांगा, Malaika Arora खानचा आतापर्यंत काही याबद्दल संपर्क झालेला नाहीये. एकंदरीत पोलिसांनी आता तपास सुरू केलेला आहे आणि पंचनामा सुरू आहे आणि अद्याप याचं कारण अस्पष्ट आहे.
नक्कीच महेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.